माशांच्या रेसिपी तशा करायला साध्या सोप्या आणि कमी वेळेत होणाऱ्या असतात. आज आपण अशी झटपट होणारी अशी पाककृती पाहणार आहोत, ती म्हणजे आंबट तिखट असं बांगड्याचं तिखलं. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बांगड्याचं तिखलं आणि बांगड्याचं कालवण हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. बांगड्याचं कालवण ज्याच्यात आपण वाटण घालतो, बांगड्याचं कालवण कसं करायचं ह्याची रेसिपी आपण अपलोड केलेली आहेच, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बांगड्याचं तिखलं हे अतिशय झटपट होणारं मस्त आंबट तिखट अशा चवीचं असतं. तर मग या बांगड्याच्या तिखल्यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया. बांगड्याचं तिखलं करण्यासाठी आपल्याला लागतील 2 मध्यम आकाराचे बांगडे. हे बांगडे कापून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तिखट म्हणजे घरात वापरत असलेला मसाला 2 चमचे, पाव चमचा हळद, 9 ते 10 लसणीच्या पाकळ्या, 4 ते 5 आमसुलं, मीठ आणि 2 ते 3 मोठे चमचे तेल. Konkan Kanya चॅनल subscribe करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा. गॅसवर फ्राय पॅन घेतलाय, त्याच्यात आता आपण तेल घालतोय. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे. तेल आपलं छान गरम झालंय. आता ह्याच्यात आपण ठेचलेला लसूण घालायचंय. आता गॅसची फ्लेम आपण लो करतोय. हा लसूण अगदी थोडासा असा तेलात परतून घ्यायचा आहे, जास्त परतवायचा नाहीये, त्याचा रंग बदलू द्यायचा नाहीये फार. आता ह्याच्यात आपण मासे सोडायचे. ह्याच्यातच घालायचे तिखट, हळद आणि आमसुलं. आता मासा तेलात घातला की चमच्याने हलवायचं नाही. हे पॅन मी आता हलके हलके हलवते जेणेकरून सगळा मसाला हा मिक्स होईल तेलात. आता ह्याच्यात जवळपास अर्धा ग्लास असं पाणी घालायचं आहे आपण आणि हे एकदा हलवून घेऊया. आता ह्याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. हे परत एकदा आपण थोडंसं मीठ असं मिक्स करून घेऊया. ह्याच्यात अगदी थोडंसं आता परत पाणी घालते मी.
मिक्स करते. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटं मीडियम टू लो गॅसवर शिजू द्यायचे. हे बांगड्याचं तिकलं मी भाकरीबरोबर खाण्याच्या हिशोबाने थोडंसं दाटसर केलेलं आहे. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर थोडं पाणी वाढवून तुम्ही पातळही करू शकता. 5 मिनिटं झालेली आहेत. आता हा मासा आपण पलटून घेऊया, म्हणजे तो दुसऱ्या बाजूने छान शिजला जाईल. अगदी हळूवारपणे हा मासा पलटून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यात अगदी थोडंसं असं पाणी घालूया. आमच्या गावी अगदी ह्याच पद्धतीने तिखलं केलं जातं. बांगड्याचं कालवण हा वेगळा प्रकार आहे. बांगड्याचं कालवण कसं करायचं त्याची रेसिपीही अपलोड केलेली आहे, त्याचं कार्ड तुम्हाला इथं वरती दिसत असेलच. आता ह्या दुसऱ्या बाजूनी झाकून ठेवून आपण 5 ते 7 मिनिटं याला शिजू देऊया. हे बांगड्याचं तिकलं पाहत असताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. गॅस आता आपण बंद करूया. साधं सोपं असं आंबट तिखट असं बांगड्याचं तिकलं आपलं तयार आहे. हे मस्त आंबट तिखट असं बांगड्याचं तिकलं तुम्ही नक्की करून पहा. तसंच बांगड्याचं कालवणही करून पहा. तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.